आज मी ज्या दिवशी मी मी तुमच्याकडे माझ्या बागचा आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेलो तुम्ही काय बोललं त्यांना जाऊन भेटला मी जाऊन भेटलो काय उत्तर केलं साहेबांनी मस्के साहेबांनी हा साहेब दर वेळेला अशी उत्तर मिळते आज एक उत्तर असते की तासावरून दुसरं उत्तर मिळते हा शेतकऱ्यांचे आश्वास तुम्हाला दिसत नाही आत्महत्या करावी त्यांनी सांगितलं त्यांनी जनावर लोकखंड बाजार लोकखंडी कोण आहे त्या दिवशी मी माझी गाडी आणली तो तो दोन हजार रुपये साहेब भाडं मागतोय म्हणून मी माझी गाडी आणली तर मला म्हणलं ते लाईनमेनला बोलतोय की ते गाडी कशाला आणली त्याची आमच्या पोटावर का, आम का पाय देतो आणली का का। डीपी चेंज करताना सुद्धा पैसे घेतात ते त्याच्याकडनं त्यांना आणायचं करायचं त्यांना तेल भरायचं एमएससीबी काय करत मी माझी गाडी आणली तर हे करता का तुम्ही बोलू आपण झालं तर मिळतात करू आपण कंपनीनं डायरेक्ट आला तर कुठं कुठे साहेब बस किसा कुठे काय बाहेर म्हणजे कुठे लोकेशन लोकेशन असेल का नाही आम्ही त्यांच्याकडे येतो म्हटलं होतं तास झालं दोन तास बसतो काय जेवायला गेलं त्यांच्या समोर लोक शेतकरी थांबले खासदारने बोल की पळत जाते का शेतकरी जनतेच्या पैशात ना पगार मिळतो आमदार खासदार मंत्री नाही देत ते बदलत राहतात सरकार येत आहे जात आहे अडीच वर्ष मी येतोय कधी एवढं उतरा होत झालं नाही समजून घ्या रा आम्हाला सुद्धा पंधरा पंधरा दिवस पटे घालायला होतो बॉस ने सांगितलं परवा सर्वे करून घ्या बॉस म्हणतो मी डीपी द्यायला तयार आहे काय म्हणले हा नसाहेब परवा द्या म्हटलं सर लगेच देतो म्हटलं काय विषय नाही आता दिलेत म्हणून सांगितलं त्या दिवशी नव्वद डीपी दिलेत म्हणून सांगितले कुठे गेले मग कुठे बसले डीपी ते भोसाहेब तुमच्या तिथं पाणी नाही टँकर येतो माझ्या तिथं वीस फुटावरून तु। नदी वाटेन वरती ऊस वाळून चालेल काय केलं पाहिजे कधी आज चार दिवस झालं ट्रान्सफॉर्मर जवळ कधी होईल

आणि दर वेळेला आमदारांकडे जावा खासदारांकडे जावा लोकप्रतिनिधींकडे जावा लोकप्रतिनिधींचे काही एजंट म्हणून काम का काय होतं म्हणून घेतलं बाजार की शेतकरी किती इथे हे पडे घालतो पाच पाच हजार सात महिन्यात पाच पाच हजार आल्यानंतर सिंगल कॉल अटेंड करून बाबा काय नाही समाजाचा रिझल्ट आम्ही तुम्हाला काय म्हणतो चोवीस तास बांधले आहेत साहेब हे फोन सुद्धा उचलत नाहीत अशी परिस्थिती आपले फोन उचलत नाही शेतकऱ्यांचा विचार सोडून घ्या साहेबांसाठी साहेबांनी फोन लावला उचललं नाही शेखर गोरे पीएन लावला उचललं नाही मी सहा फोन लावले माझ्या मोबाईल मध्ये बघा दुसरे ते रवींद्र गोडके त्यांनी सहा फोन लावले सकाळपासून फक्त आम्हाला काय विचारायचं साहेब आज डीपी भेटतोय का त्याच्यासाठी आज मला तिथून इथं पाठवले हा एवढं तुम्ही फोन उचलू शकत नाही का हो नाही तर नाही सांगा आणि इथं आल्यानंतर तर ते बोलते तिकडे जावा तिथून बोलतं तिकडे ह्या ऑफिसला या हा, हा?